नमस्कार. आज 23 जुलै, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती.
हो, खरंय.
या निमित्तानं आपण त्यांच्या कार्यावर थोडं बोलूया. आपल्याकडे लोकमान्य टिळक स्वराज्याचे स्फुल्लिंग यातून काही मुद्दे आहेत. त्यांना एक ज्वालामुखी म्हटलंय बघा, बुद्धीचा, तत्वज्ञानाचा, राष्ट्रभक्तीचा. तर याच ज्वालामुखीमागे काय होतं ते जरा पाहूया.
नक्कीच. सुरुवात तर त्यांच्या त्या घोषणेनंच करायला हवी, नाही का?
कोणती?
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
आणि तो मी मिळवणारच. अगदी. या घोषणेनं ब्रिटिश सत्तेला हादरा दिला.
हो, पण केवळ घोषणा नाही. आपल्या स्रोतात असं म्हटलंय की त्यांच्या त्या निर्भीडपणामुळे आणि लोकांवरच्या त्यांच्या पकडीमुळे लोकांनी त्यांना सहजपणे लोकमान्य ही पदवी दिली. म्हणजे लोकांनी मान्यता दिलेला नेता, हे महत्वाचं आहे.
बरोबर. ही मान्यता मिळवण्यासाठी त्यांनी काय काय केलं? म्हणजे ते गणेशोत्सव, शिवजयंती.
हो हो, त्याला सार्वजनिक स्वरूप दिलं.
पण ते फक्त एकत्र येण्यापुरता होतं का?
प्रशासनावर अगदी थेट सडेतोड टीका असायची.
म्हणजे फक्त बातम्या नाही?
अजिबात नाही. ते लोकांना विचार करायला शिकवत होते, प्रश्न विचारायला लावत होते. लोकांना एका ध्येयासाठी एकत्र आणणं हे त्यांचं खरं सामर्थ्य होतं.
म्हणजे त्यांचं कार्य हे केवळ स्वातंत्र्यापुरतं नव्हतं, तर खूप व्यापक होतं.
अगदी.
मग आजच्या काळात आपण यातून काय घेऊ शकतो?
महत्वाचा प्रश्न आहे. स्रोतात म्हटल्याप्रमाणे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, बुद्धीचा समाजासाठी वापर करणं.
आणि राष्ट्रप्रथम हा विचार.
अगदी बरोबर. आणि या सगळ्याचं सार त्यांच्या एका वाक्यात मिळतं, नाही का?
कोणतं वाक्य?
ते म्हणतात ना, देश म्हणजे फक्त जमिनीचा तुकडा नाही.
हो. तर तो तिथल्या लोकांच्या विचारांचा आणि कर्तव्याचा ध्वज असतो.
वा, म्हणजे राष्ट्राची ओळख ही लोकांच्या विचारांवर, त्यांच्या कामांवर अवलंबून असते.
बरोबर. तर लोकमान्य टिळक हे केवळ स्वातंत्र्यसैनिक नव्हते. ते एक विचारवंत, पत्रकार, समाजसुधारक, एक द्रष्टे नेते होते.
हो, एक बहुआयामी व्यक्तिमत्व.
त्यांच्या जयंतीनिमित्त या सगळ्याचं स्मरण करणं खूप महत्वाचं आहे. जाता जाता एक विचार येतो मनात. टिळकांनी त्या काळातल्या माध्यमांचा किती प्रभावी वापर केला, नाही का?
हो, अगदी.
मग आज आपल्याकडे एवढी साधनं आहेत, त्यांचा वापर आपण राष्ट्रहितासाठी कसा करू शकतो, हा विचार करायला हवा.
नक्कीच.
लोकमान्यांना विनम्र अभिवादन.